नमस्कार. जायकवाडी धरणाची पाणी पातळी साठ टक्क्यांवर. धरणात सत्त्याण्णव हजार क्युसेक वेगाने पाण्याची आवक. पैठण, नाशिक व अहमदनगर जिल्ह्यात होत असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला असून पुराचे पाणी मोठ्या वेगाने पैठण येथील जायकवाडी धरणात दाखल होत आहे. सध्या जायकवाडी धरण सत्त्याण्णव हजार चारशे अडुसष्ट क्युसेक वेगाने पाणी येत आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. धरणाची पाणी पातळी साठ टक्क्यांवर गेल्याचे नियंत्रण कक्षाकडून सांगण्यात आले आहे. जायकवाडी धरणात सत्तर पॉईंट तीस टीएमसी पाणीसाठा झाला असून जिवंत पाणीसाठा हा चौवेचाळीस पॉईंट तेवीस इतका झाला आहे. नाशिक नगर जिल्ह्यात दोन दिवसांपासून दमदार पाऊस होत आहे. गोदावरी नदीला पूर आला आहे. हे पाणी जायकवाडीच्या दिशेने जात आहे. यामुळे आगामी दोन दिवस धरणाच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. धरणाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता विजय काकडे हे वाढत्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून आहेत. पावसाळ्यात तिसऱ्या महिन्यात का होईना जायकवाडी धरण निम्म्याहून अधिक भरल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.